सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मनमाडमध्ये काही दिवसांपूर्वी चोरी गेलेल्या मोटारसायकल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. तसेच आरोपी देखील जेरबंद करण्यात आलाय. मनमाड शहर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं अट्टल मोटारसायकल चोरांकडून 23 मोटारसायकल असे एकूण 10,60,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणून मोठी कामगिरी केली आहे. मनमाड शहर तसेच चांदवड, लासलगाव, येवला, नांदगावमध्ये मागील काही महिन्यांपासून मोटारसायकल चोरी जाण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. याबाबतच्या सूचना पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी पोलिसांना केल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार मोटारसायकल चोरी घटनेच्या संदर्भात शहरात CCTV footage रेकॉर्डवरील गुन्हेगार यांचा तपास करून या माध्यमातून चोरी गेलेल्या मोटारसायकल आणि आरोपींचा शोध त्यांनी सुरू केला. यावेळी आरोपी आकाश सुभाष राऊत, राहणार विवेकानंद नगर, मनमाड, हा चोरीची मोटारसायकल विक्री करण्यासाठी येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचला. यावेळी आरोपीच्या ताब्यात असलेली हिरो स्प्लेंडर कंपनीची मोटारसायकल शिताफीने ताब्यात घेतली. तसेच त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्यासोबत दुसऱ्या मोटारसायकलवर असलेले त्याचे साथीदार आकाश सुभाष राऊत, सद्गुरू शांतिगिरी गोसावी, डोणगाव रोड मनमाड, समाधान काळे बेजगाव, आकाश निकम नांदगाव अशी नावं सांगून nashik जिल्ह्यामधून विविध ठिकाणी 23 मोटारसायकली चोरी केली असल्याची कबुली दिल्यामुळे त्यांच्या ताब्यातून विविध ठिकाणांहून 23 मोटारसायकली जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. ही कारवाई गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक अशोक नाना घुगे यांच्यासह गणेश नरोटे, वाघ सरोवर, पंकज देवकाते, संदीप झालटे, रणजित चव्हाण, गौरव गांगुर्डे, राजेंद्र खैरनार, भूषण झालटे, समाधान देशमुख यांनी केलेली आहे. तर पुढील तपास BP कोते करत आहेत.
यामध्ये असं आहे की मनमाड आणि नांदगाव तालुक्यामध्ये आणि आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये, म्हणजे पर्टिक्युलरली nashik ग्रामीण भागामध्ये मोटरसायकल चोरीचं प्रमाण बऱ्यापैकी म्हणजे खूप वाढलं होतं. आणि त्या अनुषंगाने आमचे SP sir माननीय विक्रम देशमाने साहेब, आमचे additional SP sir Aniket Bharti साहेब आणि आमचे DYSP sir Bajirao Mahajan sir यांनी आम्हाला विशेष कारवाई करून ज्या मोटरसायकल चोरी होत आहेत याबाबत कारवाई करण्यासाठी आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने आमची जी मनमाड पोलीस स्टेशनची टीम आहे त्या टीममध्ये API Wagh, PSI Sarovar आणि आमचे DB पथकातील जे अंमलदार आहेत संदीप झालटे, गणेश नरोटे, रणजित चव्हाण, गौरव गांगुर्डे, भूषण झालटे, समाधान देशमुख आणि आमचा इतरही स्टाफ, आम्ही सगळे म्हणजे याबाबत फार काळजीपूर्वक काम करत होतो. त्यामध्ये एक आरोपी आम्हाला सापडला आणि त्यानंतर त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्याचे अजून 3 साथीदार सापडले आणि यांच्याकडे व्यवस्थित तपास केल्यानंतर यांनी मनमाड, निफाड, नांदगाव आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जवळजवळ म्हणजे आम्ही आतापर्यंत 24 गाड्या रिकव्हर केलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गाड्यांची त्यांच्याकडे एकच मास्टर की होती. ह्यामध्ये ज्या गाड्या चोरी झालेल्या आहेत ह्यामध्ये स्प्लेंडर ह्या गाड्यांचं प्रमाण जास्त आहे आणि HF जी याची होंडाच्या गाड्या आहेत ह्या गाड्या ते सराईतपणे चोरत होते आणि ह्या गाड्या चोरून ते विक्री करण्याच्या याच्यात होते, म्हणजे विक्री करत होते ते. ह्या सर्व गाड्या आपण 24 गाड्या सध्याच्या स्टेजला आपण ताब्यात घेतलेल्या आहेत. याबाबत मनमाड पोलीस स्टेशनलाही काही गुन्हे दाखल आहेत, चांदवड पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, नांदगाव पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत आणि निफाड पोलीस स्टेशनला देखील गुन्हे दाखल आहेत. आणि
सर, यामध्ये किती आरोपींना अटक करण्यात आली आहे?
मध्ये जाणारा मुलगा आहे आणि बाकीचे त्याचे साथीदार आहेत. हे सगळे चार चौघेही एकमेकांचे मित्र आहेत.
सर, साधारण त्याचं वयोगट काय आणि काय कारणासाठी चोरी करत होते असं काही?
सर, याचा वयोगट जो आहे हा 21 ते 25च्या आसपास आहे. चारही आरोपींचा वयोगट जो आहे.
काय कारणासाठी चोरी करते असं काही समोर आलंय?
यातले काही आरोपी जे आहेत म्हणजे जो कॉलेज बॉय आहे तो मित्रांना मदत करायचा आणि स्वतःही काय म्हणू आपण त्याला पॉकेट मनी वापरण्यासाठी किंवा छान शौकीचं आयुष्य जगण्यासाठी आणि मौज मजा करण्यासाठीच हे गाड्यांच्या चोऱ्या करत होते.
मौज मजा करण्यासाठी.
जागर जनस्थानसाठी क्रांती आव्हाड, मनमाड.